Windfall करामध्ये कपात. आता बघा इथं इकॉनॉमी रिलेटेड करंट अफेअर, बरोबर, इकॉनॉमी रिलेटेड करंट अफेअर्स किंवा आर्थिक आणि सामाजिक विकास सगळ्यांनी बघितलं का? तिकडे ह्याच्यामध्ये PYQ अनालिसिसमध्ये आपण जे काही अप्रोच सेशन घेतोय त्याच्यात नव्यानं समाविष्ट होणारे काही कन्सेप्ट आहेत त्या. आता मी ही कन्सेप्ट काय आहे ते सांगतो तुम्हाला. Windfall tax जो आहे तर तो कशाला म्हटलं जातं, तर जनरली कुठल्याही प्रकारे अतिरिक्त स्वरूपातली संसाधनं किंवा रिसोर्सेस न खर्च करता कुठले तरी सर्कमस्टान्सेस तयार झालेले आहेत आणि त्याच्यामुळे जेव्हा ऑइल एक्सपोर्ट करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत किंवा तेल उत्पादक कंपन्या आहेत तर त्यांना अतिरिक्त स्वरूपात नफा प्राप्त होतो, तेव्हा त्या नफ्यातला काही वाटा जो आहे तर तो windfall tax च्या माध्यमातून सरकारकडे वळवला जातो किंवा त्या नफ्यावर आकारला जाणारा कर म्हणजे windfall tax होय. आता हे कशामुळे झालेलं आहे तर ते लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. न्यूज अशी आहे की windfall tax जो आहे तर तो सरकारनं डिसेंबरमध्ये कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जुलैमध्ये windfall tax लावायचा निर्णय सरकारनं घेतलेला होता. याच्या मागचं कारण म्हणजे आपल्याला असं लक्षात येईल, मागच्या वर्षी जुलै महिन्यामध्ये पर्टिक्युलरली कारण असं लक्षात येईल की रशिया वर्सेस युक्रेनचं युद्ध जे आहे तर ते चालू झालेलं होतं आणि त्याच्यामुळं अचानकपणे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये तेलाच्या किमती ज्या आहेत तर त्या वाढल्या. आता या केसमध्ये तेलाच्या किमती वाढल्यामुळं भारतातल्या ज्या तेल उत्पादक कंपन्या आहेत तर त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये नफा झाला. आणि आपल्याला हेही लक्षात येत असेल की कच्चं तेल आयात करणं आणि त्याचबरोबर त्याच्यातून म्हणजे क्रूड ऑइल इम्पोर्ट करणं आणि त्याच्यातून ऑइल प्रोडक्ट्स जे आहेत तर ते वेगवेगळे एक्सपोर्ट करणं, तर याच्यामध्ये भारताच्या कंपन्या ज्या आहेत तर त्या आघाडीवरती आहेत. आता या कंपन्यांना रशिया वर्सेस युक्रेन वॉरमुळं हे जे काही फायनल प्रोडक्ट्स जे आहेत तर ते त्या ठिकाणी एक्सपोर्ट केल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये नफा होऊ लागला. आता हा नफा कशामुळे होतोय? सर्कमस्टन्सेस किंवा तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे म्हणून हा नफा त्या ठिकाणी होताना दिसतोय. आणि म्हणून हा जो अतिरिक्त नफा होतोय तर तो कसा होतोय, तर या कंपन्यांना कुठल्याही प्रकारच्या अतिरिक्त संसाधनं खर्च न करता उद्भवलेल्या परिस्थितीमुळे हा नफा होतोय. त्यामुळं या अतिरिक्त किंवा जादा स्वरूपात मिळणाऱ्या नफ्यावरती सरकारनं लावलेला कर म्हणजे windfall tax होय. आता तेव्हा त्यांनी windfall tax लावलेला होता, मग इथं नमूद केलेला आहे. खरं तर ते तुमच्या अंडरस्टँडिंगसाठी फक्त आहे, नोट्समध्ये ते वाचून घ्या की 5,000 रुपये इतका कर जो आहे तर तो प्रति टन त्या ठिकाणी लावलेला होता. सॉरी, त्याच्या आधी जर का विचारात घेतलं तर 6,300 रुपये प्रति टन असा त्या ठिकाणी लावण्यात आलेला होता आणि आता ती रक्कम जी आहे तर ती त्याच्यावरून 5,000 टन इतकी, 5,000 रुपये प्रति टन इतकी करण्यात आलेली आहे. सो 1 डिसेंबरपासून हे नवीन कर जे आहेत तर ते लागू झालेले आपल्याला दिसतात. पण महत्त्वाचा मुद्दा काय आहे की आता किती केलेला आहे याहीपेक्षा काय महत्त्वाचं आहे की हा कर जो आहे तर तो का लागू करण्यात येतोय आणि दर 15 दिवसाला याचा फेर आढावा घेतला जातोय. त्यामुळे हे रेपो रिव्हर्स रेपो जसं तिमाही पतधोरण जाहीर होतंय तसं बदलतंय ना, तसं windfall tax मध्ये पण चेंजेस होते. आपल्याला डाऊन the line concept कुठली लक्षात घ्यायची आहे, windfall कर म्हणजे काय. आता प्रश्न कसा विचारला जाऊ शकेल, windfall कर म्हणजे खालीलपैकी काय, किंवा तेल उत्पादक कंपन्यांना अतिरिक्त संसाधने खर्च न करता अनपेक्षितपणे कमवलेल्या मोठ्या नफ्यावर आकारला जाणारा कर खालीलपैकी काय म्हणून ओळखला जातो.
Getting it? मग काहीतरी सेस बीस देतील, ऑइल सेस देतील किंवा पेट्रोलियम सेस देतील, असं काहीतरी तिथं देतील आणि मग windfall tax चा पण ऑप्शन त्या ठिकाणी असेल. हो, सो हे windfall tax नावाची महत्त्वाची कन्सेप्ट आहे, लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा.